सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि स्वागत आहे तुमचं हनीप्रिया खजानामध्ये. आज आपण बघणार आहोत एक खूपच वेगळा, पौष्टिक आणि चविष्ट असा गोड पदार्थ, गाजर आणि साबुदाण्याचा खीर. हे खीर उपवासाला सुद्धा चालतो, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो आणि खास म्हणजे खूपच सोप्या पद्धतीने तयार केला जातो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. खीर तयार करण्यासाठी सुरुवातीला इथे मी अर्धी वाटीपर्यंत बारीक दाण्याचा साबुदाणा घेतली आहे. आता यामध्ये पुरेसे पाणी घालून साबुदाणा हे चांगल्या प्रकारे धुवून घेणार आहोत. तर खीरसाठी बारीक साईजचा साबुदाणा घेतला तर खीर जास्त छान आणि क्रीमी होते. जर इथे मोठ्या आकाराचा साबुदाणा वापरत असाल तर त्यामध्ये पाणी घालून अर्धा तासापर्यंत भिजवत ठेवून द्यायचा आहे. इथे आपण लहान आकाराचा साबुदाणा वापरत असल्यामुळे एकदा धुवून घ्यायचा आहे, त्यामधील पूर्ण पाणी हे बाहेर काढून ठेवून द्यायचं आहे. या साबुदाण्याला पाण्यामध्ये भिजवत ठेवण्याची गरज नाही. यानंतर 2 ते 3 गाजर घ्यायचा आहे. गाजरवरील साल काढून गाजरला किसून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे किसून घेतल्यानंतर हे किसलेलं गाजर बाजूला ठेवून देऊ. आता गॅसवरती कढई ठेवायचा आहे. यामध्ये 1 चमचा तूप घालणार आहोत. तूप गरम झाल्यावर काजू, बदाम आणि मनुका घालून हलकेच परतून घ्यायचा आहे. लाईट असं परतून घेतल्यानंतर हे बाजूला काढून ठेवून देऊ. परत याच कढईमध्ये किसलेला गाजर घालायचा आहे. यामध्ये 1 चमचा परत तूप घालायचा आहे आणि मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचा आहे, जेणेकरून गाजरचा कच्चापणा निघून जाईल. गाजरला खूप जास्त लालसर न करता फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा मऊ झालेला आहे. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून देऊ. परत त्याच कढईमध्ये 1 वाटीपर्यंत गूळ आणि अर्धी वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे आणि गूळला पूर्णपणे वितळून घेणार आहोत. चमचेने एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून गूळ हे लवकर विरघळून जाणार. गूळ हे पूर्णपणे विरघळल्यानंतर गॅसची आच हे बंद करायचं आहे आणि या कढईला बाजूला काढून ठेवून देऊ. आता गॅसवरती दुसरं भांडं ठेवायचं आहे. यामध्ये 4 वाटीपर्यंत दूध घालायचं आहे. तर इथे हे 1 वाटी 250 mlची आहे. तर इथे मी हे खीर तयार करण्यासाठी पूर्ण 1 लिटर दुधाचा वापर करत आहे. आता गॅसची आच हे मध्यम ठेवायचं आहे. मध्यम आचेवर दुधाला आपण उकळी काढून घेणार आहोत. दुधाला एकदा उकळी आल्यानंतर यामध्ये आपण धुवून ठेवलेले साबुदाणा घालायचा आहे. पूर्ण साबुदाणा हे दुधामध्ये घातल्यानंतर मध्यम आचेवर साबुदाणा आपण शिजवून घेणार आहोत. साबुदाणा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटांमध्ये साबुदाणा आपल्याला एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागतो. तर अशा प्रकारे साबुदाणा हे शिजवून घेतल्यानंतर यामध्ये फ्राय करून ठेवलेले गाजर घालायचं आहे. तुपात परतून घेतलेले गाजर यामध्ये घातल्यानंतर गॅसची आच हे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आणि 5 ते 10 मिनिटांपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत.
हे शिजवून घेताना आपल्याला चमचेने एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. हळूहळू हे खीर घट्ट होत जाणार. तर हे खीर तयार करण्यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हे बघा, साबुदाणा पूर्ण शिजून खीर छान घट्ट आणि क्रीमी तयार झालेला आहे. तर या स्टेजमध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायचा आहे आणि परत एकदा मिक्स करून गॅसची आच हे बंद करायचं आहे. आता शेवटी यामध्ये परतवून ठेवलेले ड्रायफ्रूट्स घालायचा आहे. एकदा मिक्स करून हे खीर थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवून द्यायचं आहे. आता या खीरमध्ये आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे, त्यामुळे या खीरला आपण थंड करून घेणार आहोत. या खीरला पूर्णपणे थंड न करता हाताला सहन होईल इतकं थंड करून घ्यायचं आहे. खीर हे थोडंसं थंड झाल्यावर यामध्ये फिल्टर करून गुळाचं पाणी घालायचं आहे. गुळाचं पाणी यामध्ये घातल्यानंतर परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. गूळ घातल्यावर खीर थोडी पातळ होईल, पण पुन्हा छान घट्ट होते. तर हे बघा, मस्त क्रीमी क्रीमी गाजर आणि साबुदाण्याचा खीर इथे बनून तयार झालेला आहे. तर हे खीर गरमागरम किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून आपण हे सर्व करू शकतो. तर खूपच हलकी, पौष्टिक आणि पोटावर जड न जाणारी अशी ही खीर नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.